नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 7 जुलै सायंकाळचे 6 वाजलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं काल सकाळ 8:30 ते आज सकाळ 8:30 दरम्यान झालेल्या पावसाच्या नोंदी, तर गोंदिया म्हणजे पूर्व विदर्भाकडे पाऊस वाढला आहे, मुसळधार पाऊस झाला गोंदियात. त्यानंतर नाशिक घाट अतिमुसळधार पाऊस, नाशिकच्या इतर भागांमध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार संततधार पाऊस तरी पाहायला मिळाल्या. ठाणे कल्याणचा भाग असेल, पालघरचा भाग आहे, या ठिकाणी मुसळधार पाऊस. सातारा घाट, कोल्हापूर घाट मध्यम ते मुसळधार पाऊस. रत्नागिरी सिंधुदुर्ग मध्यम ते जोरदार. कोल्हापूर, सातारा, सांगली पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम सरी. उत्तर महाराष्ट्रात धुळे नंदुरबारकडे हलक्या सरी, जळगावकडे मध्यम पाऊस सरी पाहायला मिळाल्या. तसंच अहिल्यानगर आणि मराठवाडा विभागाच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा हलक्या पाऊस सरी पाहायला मिळाल्या. मात्र दक्षिण मराठवाडा, दक्षिण मध्य महाराष्ट्रातील बहुतांश भाग या ठिकाणी विशेष पाऊस नव्हता. विदर्भातही पश्चिम विदर्भात हलका तर पूर्व विदर्भात जसं जाईल तसा पावसाचा जोर हा वाढलेला दिसतोय आणि सकाळपासूनही विदर्भात पाऊस वाढलेला दिसतोय. सॅटेलाईट इमेज आणि हवेच्या सिस्टम जर आपण पाहिल्या तर कमदाबाद क्षेत्र इकडे ओडिशाच्या आसपास आणि लगत होती छत्तीसगडपर्यंत पोहोचले आणि त्याच्यामुळे जे जोड क्षेत्र झाले ते विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये आहे. जसं आपण कालही सांगितलं की त्याच्या प्रभावाने विदर्भात, खास करून पूर्व विदर्भात पाऊस वाढेल, तर विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये चांगल्या पावसाचे ढग दिसत आहेत. राज्याच्या इतर ठिकाणी सुद्धा ढगाळ हवामान आहे आणि सध्या जर पाहिलं तर नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी जोरदार पाऊस देणारे ढग किंवा संततधार पाऊस देणारे ढग आहेत आणि रात्रीही या ठिकाणी पाऊस होणार आहे. या व्यतिरिक्त जर पाहिलं तर मुंबई, ठाणे, पालघरच्या आसपास मध्यम ते जोरदार पाऊस देणारे ढग आहेत. नाशिक, पुणे, सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम हलक्या मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. अहिल्यानगरमध्ये सुद्धा काही ठिकाणी पावसाचे ढग दिसत आहेत, मात्र जोरदार पाऊस नाही, काही ठिकाणी हलका मध्यम पाऊस विशेष करून पाहायला मिळतोय. जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिम हा जो भाग आहे याही ठिकाणी बहुतांश भागामध्ये ढगाळ हवामान आहे आणि काही ठिकाणी एकदम हलक्या पाऊस सरी किंवा हलक्या मध्यम पाऊस सरी या पाहायला मिळत आहेत. उद्याचा जर अंदाज पाहिला तर उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया हा भाग असेल, मुसळधार पावसाची शक्यता या जिल्ह्यांमध्ये कायम राहील, मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस राहील. त्यानंतर अकोला, अमरावती, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी मध्यम ते काही ठिकाणी जोरदार पाऊस सरी किंवा मुसळधार पाऊस सरी पाहायला मिळतील. तसेच रत्नागिरी, सातारा घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग, गोवा मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, पुणे घाट, नाशिक घाट, अहिल्यानगरचे पश्चिम भाग या ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस सरी राहतील.
त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेडचे उत्तर भाग असतील. या ठिकाणी मध्यम पाऊस सरी पाहायला मिळतील. अहिल्यानगरच्या उत्तर भागांमध्ये सुद्धा अशाच प्रकारे मध्यम पाऊस सरी राहतील. पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या मध्यापासून पश्चिम भागांमध्ये हलक्या मध्यम. अहिल्यानगर दक्षिण, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली पूर्व, सोलापूर, बीड, लातूर, धाराशिव हा भाग आहे. या ठिकाणी क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी हलक्या मध्यम सरी झाल्या तर होतील. विशेष मोठ्या पावसाचा मात्र या ठिकाणी अंदाज नाही. आणि आपण हवामान विभागाचे जर इशारे पाहिले तर त्यानुसार उद्या अमरावती, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. सातारा घाट, रत्नागिरीमध्ये सुद्धा मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा ऑरेंज अलर्ट. त्यानंतर जळगाव, हिंगोली, नांदेड, नाशिक घाट तसेच पालघर, ठाणे, रायगड, पुणे घाट, कोल्हापूर घाट, सिंधुदुर्ग या ठिकाणी सुद्धा हवामान विभागाने मुसळधार पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. अकोल्यातही जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक पूर्व, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. आणि उर्वरित जिल्ह्यात म्हणजे बुलढाणा, वर्धा, लातूर, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली आणि कोल्हापूर पूर्व या ठिकाणी मात्र धोक्याचे इशारे नाहीत, हलक्या किंवा हलक्या मध्यम सरी राहतील असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.